सर्वांना नमस्कार. आपण पाहणार आहोत राऊत गोट फार्ममध्ये विक्रीसाठी असलेल्या जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटी शेळ्याचा नवीन लॉट. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटी शेळ्यांचा हा नवीन लॉट. क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी ठणठणीत शेळ्या आहेत सर्व. आपल्याला पसंत पडेल ती, पसंत पडेल तेवढ्या शेळ्या निवडून आपण खरेदी करू शकता. योग्य दरात आपल्याला भेटून जातील. दोन दात, चार दात, सहा दात झालेल्या शेळ्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत सर्व. काही गाभण आहेत, काही खाली आहेत, काही वेळेला जवळ आलेल्या आहेत. आपल्याला हव्या त्या शेळ्या आपल्याला भेटून जातील योग्य दरात. तसेच कोणाला योजनेसाठी 100, 200, 500 नग हवे असतील तरी मिळून जातील. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 8530640463. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी, दोन दात, चार दात, सहा दात, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. लसीकरण, डिवॉर्मिंग झालेलं आहे. योग्य दरात भेटून जातील. धन्यवाद.